दापोली कृषी विद्यापीठात आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवासाठी खास म्हणजेच राज्याचे राज्यपाल उपस्थित होते. या संपूर्ण महोत्सवात आंब्याच्या पंचेचाळीस जाती प्रदर्शनास ठेवण्यात आल्या होत्या. पाहूया या रिपोर्टमध्ये.
आता दापोली खेडमध्ये डीजेच्या तालावर थरकण्यासाठी डीजे, लग्न मंडप, डेकोरेशन सर्व सुविधा उपलब्ध. संपर्क निलेश करबले, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस पंचावन्न अठ्ठेचाळीस बारा. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने आयोजित केलेल्या आंबा महोत्सवाचे उद्घाटन राज्यपाल सी विद्यासागर राव यांच्या हस्ते करण्यात आलं.
Preview.
कृषी विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर लागवड करण्यासाठी आलेल्या विविध प्रकारच्या पंचेचाळीस जातीचे आंबे या प्रदर्शनात ठेवण्यात आले होते. या आंब्यांच्या जातींची खास माहिती राज्यपालांनी करून घेतली.
Preview.
शेतकरी बागायतदारांसाठी असलेल्या मँगो ॲपचे उद्घाटनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
Preview.
या प्रदर्शनात कृषी विद्यापीठाने उत्पादित केलेले भात, काजू, फळभाज्या, कृषी संवर्धन विभागातील कोंबडी व शेळी तसेच कृषी अभियांत्रिकी क्षेत्रात विद्यापीठाने विकसित केलेले तंत्रज्ञान यावेळी कृषी प्रदर्शनात मांडण्यात आलं होतं. या प्रदर्शनात खेड येथील महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या खाद्यपदार्थांचा स्टॉलही मांडण्यात आला होता. या उद्घाटन प्रसंगी कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर, कुलगुरू डॉक्टर तपस भट्टाचार्य, आमदार संजय कदम, आमदार राजन साळवी, आमदार संजय केळकर, जिल्हाधिकारी प्रदीप प्रभाकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी Lakshmi Narayan Mishra, जिल्हा पोलीस अधीक्षक प्रणय अशोक तसेच विद्यापीठातील शास्त्रज्ञ, प्राध्यापक व आचार्य व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Preview.
मुजम्मिल जैतापकर, कोकण लाइव्ह, दापोली.